माझे गाणं आहे जोडी जोडी ही प्रेमाची जोडी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जोडी जोडी ही प्रेमाची जोडी एक गाणं. जोडी जोडी प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जन्मोजन्मीची जोडी, मनुष्यार्धाची जोडी, मनुष्यार्धाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी. लग्नात झाले तीन वर्ष ना तंटा ना कलह, लग्नात झाले तीन वर्ष ना तंटा ना कलह, हर्ष हर्ष फक्त हर्ष, आनंदाची खुशीची भरभराटीची जोडी, आनंदाची खुशीची भरभराटीची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी. सुंदर प्रेमळ शारदाचे मन, सजवते फुलवते रंगवते प्रेमाचे अंगण, सुंदर प्रेमळ शारदाचे मन, सजवते फुलवते रंगवते प्रेमाचे अंगण, जुळजुळ वाहे पवन भरून येई मनोजचे मन, ही प्रीतीची जोडी, ही प्रेमाची जोडी, ही प्रीतीची जोडी, ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी. समजून घेती एकमेकास, जाणून घेती एकमेकास, समजून घेती एकमेकास, जाणून घेती एकमेकास, रायना शारदा मनोजविना, कर्मेना मनोजला शारदा विना, कुतुल वाटे निसर्गास, हेवा वाटे गगनास, जोडी जोडी ही प्रेमाची हस्ती खेळती जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची हस्ती खेळती जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जन्मोजन्मीची जोडी, मनोज शारदाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी, जोडी जोडी ही प्रेमाची जोडी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.